आता मस्त शेळ्या चारून आणल्या कुरणातनं आणि बेळ आणलेली होती, मी पण नाही खाली.
कोथमीर पण आणली मस्त बाकी.
अहो कोथमीर होती मामाच्या वावरात सकाळी कालवणाला आणलेली.
कांद्याचा मान कांद्याला देऊ का?
हा
कांदा खेळा त्याला बुक्कीचा मान असतो रानात.
<laughs> रानात ना मग काय, अगं बाय बाय त्याचं चांगलं हेच केलं
हा <laughs> कांदा म्हणजे रानामध्ये बुक्कीत खायच्या नंतर त्या कांद्याला चवच निराळी असते, त्यामुळे त्याला मानच आहे बुक्कीचा.
असते ना. देऊ काय बेळ तुम्हाला?
दे
म्हणलं होतं चिरून हे करायचं, पण तशी पण लय भारी लागते बेळ.
इधर तुला कांदा.
कोथमीर बीळ कोथमीर ब बिळी बरं कोथमीर
banai गेली होती सकाळी शिरड घेऊन आणि आता मेंढरात घेऊन आली. तर आता आता परत जायची मोरा बिराडाव. तर बेळ आणून ठेवली होती, ती आणली आपली खायला रानात. आता
बाजारात आणलेली वाईज मात्रायला दिली आणि मग इकडं आणली वाईज. लय भारी लागते कोथमीर. चिरून टाकायची होती, अशीच मजा येते खायला. जेवणाबरोबर अशी कोथमीर खातो आम्ही, भाकर खातात. अहो मोर होतो दहा बारा.
आज आज दिसलो एवढं
हा ह्याने ताणलं नाही तर बघायला नाही, ह्याने ताणल्यामुळे गेलं उडून सगळं बारक्याने. दहा बारा होता.
दहा बारा इथं
हम्म इकडं निघलो होता आड्यात पटाकणारा.
काही एक टायमाला माझ्याकडं भाकर असते, काही एक टायमाला बाणाईकडं. बरं जेवताना दोघांनी एकत्र यायचं आणि मग मस्त बाकी जेवायचं.
तिथं माशांना दिली थोडीशी.
बेळ का लय पळत असेल
हा लय खायला यायची पळत. असं पोहत होतं ते भारी निघतो, बारीक बारीक होतं. एक मोठा होता तसला, काय हो त्याला म्हणायचं,
तिला पिऊ
हम्म हम्म तीच मोठी होती चिलापी आणि बाकीचं बारीक होतं. बेळ टाकल्या ना
आणि कोथमीर एक एक घास कोथमीर खाली
लय भारी लागते. मुतकुल्या दोन तीन टाकले मी, गप्पा गप्पच खायला आली उड्या मारू मारू. निघाली आता बिराडाव मी. मला आता गुढी सरपान न्यायचं या. आता गुढी कशी काय जात्यात कोणाटो, गुढी बी एकामेकाला चावत्यात. जाऊ का हो मग?
जा आता मोर आता आज तर मी राहतो मी आता चारी चारी बिराडा.
जाऊ ना मग. आता मलाच गोड्याचं सरपणाचं दैना होते काय,
सरपण राहून गोड पाय बी तुडवीन आपलं गुढीच घेऊन जा सरपण उद्या बिद्याने.
असं करू का?
हा
सरपण मग मोर ने जायच्या त्या वाटव नेऊन ठेवलंय मी. शेळ्या बरं सरपण कुरणात आणलं या वज आणि वाटव ठेवलंय. आता त्या गोड्यासाठी चार गोडी म्हणलं की पाय बी मागून चावत्यात एकामेकाला, आणि मग चावल्याच्या नंतर गोड अंगाव्याचं बी असतं तुडवायचं माणसाला.
हो हो हो.
आता बिराडाव गेल्याच्या नंतर मग बाकीचं काम बारकी कोकरीत, संध्याकाळी पण आम्हाला बरंच काम असतं, सुया मारायच्या, कोकरी पाजायची. आणि चौघ जण असल्याच्या नंतर कुणी काय कुणी काय के केल्याच्या नंतर लगेच होऊन जातं, पण दोघं असल्याच्या नंतर मग लय फरक पडतो, सगळंच बघायला लागतं मग.
हो, हो.
अय ध्यान ठेवा मग हा,
बर बर बर.
लहान घ्या मांजरावा
हा.
वाघे आहे का त्याला नका येऊन देऊ ना, ते निघन माझ्या बरं.
वाय आहे का आहे का? हा, हा, गुढी नेता ए, व्यवस्थित पाय तुला तुझ्या गुढी बांधतात बटळा घालून ने.
बर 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 फटाळ्या घालूनच नेते आता, चावत्या तर गुढी एकामेकाला. आता गुढी पण चार ठिकाणी चार गुढी इथं, इथं मला रे त्या टेकडाच्या कडेला ढवळा आहे, आणि इथं शिंगऱ्या गोडा आहे, त्याच्या पड्याला मोरा गोडा आहे. आता हे सगळी गोळा करीत गोळा करीत न्यायला लागते ना. आता मल्हारपासनं सुरुवात करते फटाळ्या घालायच्या. आता डावळा तर लयच लांब गेला या. मला हे गुढी गोळा करस तोवरच मिठ्या पण यायला बसल्यात. मेंढरं बी आता त्या तिकडून खाली लोंब काढल्यात माझ्या मागू मागच मेंढरं आली मला गोड्यांना फटाळ्या घालस तोवर. दातकाला सोडायचं, फटाळ्या घालायच्या, त्याच्यात चांगला पंधरा वीस मिनिटं गेली माझी. आता तिथं नेऊन परत बांधायची, फटाळ्या सोडायच्या. आता गुढी आणून बांधली आणि कोंबड्याला जरा डालगी ठेवली, तर कोंबड्या बी शिरायला लागल्या, दिवस मावळला ती त्यांना जरा खायला टाकलं बाजरी, त्यात शिरत्यात आता त्या डालग्यामध्ये, घाबरत्यात मला. आता मला पण चूल पेटवायची या, मेंढरा नाही आल्या आता येते मेंढ्या पण. मी बी जरा आल्यावर पालातलं जाडून घेतलं.
आता चूल पेटवायची मला.
हे बघ,
काय हो मात्र
अंडी आणली ते अंडी.
मी सकाळी म्हणले ती होय
हो.
कोंबडी बसवाय होय, टोपलं बी आणलं होय.
हा, मग काय करू
मग काय
मग आता?
ठेवा ठेवा तिथं मेंढ्या आल्या, मी कुकरी मिळवत्या.
हा, मिळवा.
म्हाताऱ्याला सकाळी म्हणलं होतं मला अंडे आहेत का कोंबडी बसवायला, आमच्याकडं थोडीशी होती सात आठ मात्र आहे. किती आणली तुम्ही?
आठ दहा इथं दहा.
होय, हे जुनं करतो ना.
हा हा, जुनं करतो.
ठेवा, बरं झालं टोपलं बी लागत होतं मला.
टोपलं बी आणलंय म्हणजे तुला टोपलं नाही ना.
बसा मी कोकरी मिळवते. बारकी कोकरी बी वराडते ते आता. मेंढ्या बी आल्या, एकाची आई आली पळत, माझ्या का कुठं चाललं पळत. आता ती आपल्या तीच ओळखून घेणार. तिचं खडलं भांड कोकरे पाजायला लागले तिच्या बाळाला ती. आता ह्या दोघांच्या आया ह्या दोन. हे कोकर मागूनच काय प्यायला लागलं हो.
पाच नाही.
आता अकरातून निघाल्या वाड्यात मेंढ्या.
अरे ते हे कोण गेलं गोड पुन्हा कोणतरी.
वरण गाणगाळलं ते
हा,
दिवसभर चांगलं ध्यान ठेवलं मात्र
काय गोड्याव ना कोकऱ्यावर ठेवलं, कोंबड्यावर ठेवलं, कोकऱ्यावर ठेवलं.
कोकऱ्याव कोंबड्याव. हा
आणि काय करायचं मग तुम्ही गेला कामाला म्हणल्या.
करायला लागते तुम्हाला नाही वय तापच आहे आमचा थोडासा तुम्हाला आता.
हम्म. आता काय होतं दळा ताप त्याने काय व्हायचं ते. आली होती येड्याला अशी.
होय, परत अंडे घेऊन आला आता मी आल्यावर.
हा हो, ती आंधी आली होती कशाला म्हण कोकर बघायला.
हम्म सगळ्या मेंढ्या गेल्या वाड्यात. धावले का दोन्ही? या ह्या इकडे गेला असं नाव गुलांड्या मारीत असं मेंढ्यात. हाय वय.
एक बोकड एक पाट ना
हा
अगदी. एका आईची पिलं आहेत दोन, दोन्ही संगच मिळवल्यावर ना दोन सट दोघाला गावले किती बरोबर मग बागतं त्यांचं. काय चाललंय?
काय ना आता हे पेड लावायची
होय
मिठ्याचा वाड्याचा दरवाजा म्हणजे त्याला पेड असं म्हणतात, त्याला पेड घ्यायची लावून. दुसरं पण काम आहे बरं, आता गडीभर घ्यायची लावून
चहा पाणी पेस्तोवर
चहा पाणी पेस्तोर आणि काय इंजेक्शन मारायची, काय कोकरी बाजायची, दूध काढायचं, हे काम चालूच आहे की रोज.
मग काय
आता गडीभर
एका अर्ध बाहेर नाही निघाव म्हणून आपलं
दरवाजा त्याला पेड म्हण पेड म्हणते तर झाली बंद पेड आता.
शेळ्या निघत्यात बाहेर घासायला. गॅट
<laughs> गॅट पेड दरवाजा तर आपल्याला मिठ्या आपल्यामध्ये मिठ्याचीच पेड म्हणते. आता दिवसभर चारून आली वाड्यात घालायची आणि मग पेड लावून घ्यायची.
हा मग काय दादा मेन का माका
झाला मेंढका मोकळा. आता चूल पेटवायला उशीर केला banai.
आवाज झाला उशीर. आता मेंढरा कोण आले की मोर वाटव गोडी, ती गोडी चार टोकाला चार होती आणि मग तीन गोळा केली ना योग आला पळत माग, त्याला बोलावला ते आला. मग इथं आणून परत बांधली, जाड लोट केली, पाणी आणलं एक ख्याप. आणि मग म्हातारा तेवढ्या तिकून आल्या, त्या मीडिया बी आल्या इकून, म्हातारा इकून मीडिया संगच. मग आता कोकरी मिळवली आणि मग चूल पेटवा म्हणलं आले आता.
मात्र आहे आमच्या बिराडा ठेवलं होतं लक्ष
हो ठेवलं की बाबा काय करू.
मात्रायचं आता आमच्यावर लक्ष आहे इथं.
हाय ना हाय तर
मात्र आहे बरंच आमचं काम करते.
हाय. आता सकाळी म्हणलं होतं कोंबडी बसवायची म्हातारा मला अंडी पाहिजे आपले आहे तर काय पाच सहा सात आठ. आणि खुडकी झाली या पहिली एक बसावली या, पंधरा दिवस झालं तिला. मग अजून एक बसवायची म्हणलं तर मग मात्र तिकून नेमके अंडे घेऊन येत होत्या. म्हणलं होतं संध्याकाळी आणून द्या मला, आता मला परत मीडिया कोण आल्यावर ध्यान नाही राहायचं आणि मी गडबडी गडबडी मग इसरून जाईन म्हणलं. तेव्हा अंडे तिकून घेऊन आल्या मात्र आहे करचुंड आणलं अंड्याचं.
आता बाणाचा मस्त बाकी पेशा दुधाचा चहा चाललाय.
आता सकाळी दूध काढलं तर शेळ्यांचं तांब्यात ठेवलं होतं तापून. आता मात्र तुम्हाला चांगला पेशल चिया बनवते, काय करू मग आता.
चहा प्यायचं मग बाकीचं मेंढरातलं काम, दूध पाणी काढायचं, कोकरी पाजायची.
आता चियात पाणीच नाही घालणार मी दुधात, ह्याच्यात पाणीच नाही तर पेशल पेशल चिया आता.
हा ना
मग कसा काय झाला ते सांगा मला मात्राने तुम्ही.
परत सकाळ म्हणलं पाहिजे मात्राने बानू चिया कर गं असा करायचा नाही मात्राय.
हा मग काय.
हाय वाय दूध मा मा मात्राय म्हणत्यात की त्यांना सवय आहे दुधाच्या चियाची. तर पहिले असायची शिळी काका असं होतं तवा एक शिळी आपली दुधासाठी गावाय ना प ठेवायची ना. आता कोरा चहा प्यात्यात. तर मला म्हणतात बानू मला कोरा चहा पिऊ वाटत नाही. तर मग
लागतो लागतो धडक मला.
असं ना
चिया ना.
हं लागतो पोरा.
मग म्हणलं आता चालल्या होत्या चूल पेटवायला आणि चिया करायचं. म्हणलं नका जाऊ मी ठेवते इथं. म्हणतात मला एक भाकर करायची. तर म्हणलं भाकर बी नका करू, एखाद्या दिवशी आमच्या पशी खा, आम्हाला बी करमाना आम्ही दोघंच असल्यामुळं.
<laughs>
तर बसा म्हणलं.
आता बाकीची मंडळी गेलते जरा, कोण माहेराला कोण गावाला,
तेव्हा म्हाताऱ्याला म्हणलं एका भाकरीसाठी चूल नका पेटवून कब्बर चियासाठी एका असलं तरी
त्या त्यांना पण जरा सुट्टी द्यायला लागते. कसं आहे आठ महिने तिकडं कोकणात असतो आणि इकडं आल्यानंतर मग गाठी बिटी घ्यायला लागते त्या, त्यामुळं गेले तिकडं.
मग काय.
आता आम्ही आहे इकडं. एक
हाय आता आपल्याला म्हाताऱ्याने दिली साथ चांगली.
ना मात्राचा पण आधार आहे आम्हाला इथं. सांच सा सांच सकाळचा मात्राचा आमच्याकडं फेरी असतीच.
कोंबड्या कुत्र्या द्या आणि कोकऱ्या. हो
इथं कोंबड्यावर लक्ष, बिराडावर लक्ष, कोकरी इथं बारकी करड इथं
तेच ना मग.
मस्त बाकी अगदी चहा बनाय नाही हो. आता स्पेशल दुधाचा बनवलाय चहा प्यायचा आणि मग बाकीच्या कामाला सुरुवात.
मग काय आता बरंच काम आहे अजून. मात्र आहे धरा मावशी धर आणि देते धर.
द्या द्या द्या.
बरं झालं मावशी नशिबात होता
<laughs>
तुम्हाला रानातल्याला पाजायचं तुमचाच आम्ही घरचे
नाही असू द्या नाही टायमाला आल्या माणूस. आता तू काय आवराजून यायची होती का चेपायला पण होती म्हणून हवा.
सासऱ्यासाठी आले.
गोड्याचा कासर हाय ते हो आतमध्ये राहिलाय.
आज लांड घालतो वाटतं मामा म्हणतो हा ना.
आला असत्या. होय.
आपणला दिसलं बाया मी तर कुरणात शेळ्या.
आप्पा एकटाच होतोय तेव्हा.
आप्पा पण एकटंच होतो मी पण एकटीच. आप्पा मला नाही दिसला आज आणि मी पण आप्पांना नाही दिसली म्हणजे शेळ्या नेताना.
नाही, मला वाटलं मेन राखो.
एवढ्या लांब लांब नेता होय तुम्ही.
आप्पा इकडं आणतात खालती खोपाडात मी कुरणात जाते फार.
आप्पा घरच्या
तिकडं वाघमोडाच्या पण शेळ्या येत असते ना वाघमोड्यांच्या.
येते.
त्यांच्या येतात बघ ती फार दिवस मावाताने खाली येतात ते पटराव असतात वर त्यांच्या. आता चहा पाणी झाला, माझी चालली आता स्वयंपाकाची तयारी. हे रात्री मी मटकी आणि वाटाणा भिजत घातला होता आणि त्याला सकाळी बांधून ठेवलं होतं फडक्यात. आता त्याच कालवण करणार आहे. त्यात दोन बटाटे घेतले होते घालायला.
बटाटाचा धुवून जरा चिरून घेते. अजून आम्हाला मेंढरातलं काम करायचंय. समजा कोकरी येते पाचते ना, पण मेंढराला औषध पाणी करायचं म्हणलं की दोन माणसंच लागतात मेंढ्यात बी. आता बटाटा चिरून घेतलं, कांदा चिरून घेते. जाळ चालला होता मोकळा, चुलीवर कढई ठेवून घेतली. मग कांदा आता धुवून घेतला जरा पाण्यात, आता कढईत टाकते काढून. तेल टाकून घेते आता. कांदा चांगला तळून घेतला लाल जरत. आता हे मटकी आणि वाटाणा आणि बटाटा टाकून घेते त्यात. आता हे सगळं चांगलं कांद्यात परतून घेते. चांगलं परतून घेतलं, आता मीठ टाकून घेते.
मसाला टाका, मसाला.
हा, हळद आहे, हळदीतला एक चमचा, एकला थोडासा कमी टाकला त्याच्यात, कारण हळदीतला चमचा म्हणजे लय बारीक आहे. धना पावडर आहे, हे मसाला आहे एक चमचा. आता पाणी टाकून घेते. कोथमीर टाकून आता त्याच्यात झाकण ठेवते. हे भाजलेलं वाटण आहे ते वाटून घेते. या धन बडी कार्याळ, थोडीशी मुठभर आपली बाजरी, मुठभर मुठभर डाळ. मामींनी लसूण बी सोलून दिला.
नाही चालेल, तो दुसरं काय करत तर घ्यायचं सारखी दोन भाकरी टाकून भात केलं का नाही?
हा भात आहे.
मग काय,
वाटण वाटस तर
ताज्या भाकरी करायच्या दोन.
कालवण चांगलं शिजतंय आता. नाही शिजलं अजून. आता वाटण वाटलेलं टाकून घेते त्याच्यात. मामी पूर्ण तर मोर दहा बारा.
हा, मोर लय येतो, कसला आवाज येतोय मोरांचा. नव्हतं बरं का इथं मोर, पण औंधा मोर आलेत बाहेर. लिंबा आळ केली कुठं तरी, तर कवा सकाळचं बी कोकतोय.
हा आता वाटण वाटलं शिजाय जरा पाणी भरपूरच होती, कारण वाटाणा शिजाय टाइम लागतो. झाकण ठेवून आता शिजवून घेते.
झालं होय भाकरी banai?
झालं की
काय बघते?
उंदीर मामा आलाय माझ्या बरोबर पीठ खातो या.
हा ना,
हो बारीक पिल्लू आहे.
नाही, मामाने करावं दुसरं काम.
काय
हा
काय आता त्याच्या पोटाला लागन ते करेन, काय करायचं ते बी मुक चित्रा बी.
आणि ते
गणपतीचं वाहने नाही काय
गणपतीचं वाहन ते लाडू देतो ना गणपतीला नेऊन मोदक.
मोदक ना.
हो गणपतीचं वाहन येते ते खात या पीठ. तवा बघते त्याची गंमत. तवा उतारला तुमचं मेंढराला काम करत तर मी भाकरी करून घेतल्या कालवान उतरून. आणि मग तो मामा आलाय आता जेवाय ते आपला. तर म्हणलं जेवण द्या, तो गणपती बाप्पाचा आहे.
बाणाने आता मस्त बाकी भाकरी पण करून घेतल्या बाजरीच्या. माझं जरा मेंढरामध्ये काम चाललं होतं, कोकरी बाजायचं, दूध काढायचं, काय मेंढराला जरा इंजेक्शन पण करायला लागते.
कोणा गेला मामा?
तर
उंदीर मामा कुठे गेला?
गेला असेल कुठेतरी आता लपायला,
येईन परत बघा लगेच.
लगेच येईल ना.
हा
आता दूध पण थोडक्यावर झाले
दुधू नाही आता निघा ना, काय करायचं. ते खात होता म्हणून जाळलं नाही, पीठ खात होता याच्यावर सांडलेलं. म्हणलं खाण्याच्या याच्या पोटाला आहे बुकते घेतय. मग आम्ही बसल्या होत्या त्यांना दिलं शिजल्या. म्हणलं ने आता मात्र राहून देते.
तर चालले बाणायचं वाढायचं. बटाट्याचं आणि वाटाण्याचं कालवण बाणाने बनवले. मात्र कसं काय कालवण झाले आजचं?
चांगलं आहे बाबा.
बरं आहे ना?
हा.
चुलीवला स्वयंपाक हे
हम्म. <laughs> लिहिलंय का?
चुलीवला स्वयंपाक कसा असतो?
मग banai कसं काय कालवणाचं
चांगलं झालंय.
आचाराला पण विचारलं पाहिजे ना.
नाही चांगलं आहे नाही मात्र चांगलं जणजणीत झालंय. काय तर सांगते नाही, बटाट्याचं वाटाणा मटकी त्याला मोड आलं की गुळचाट लागते, जास्त वेळ राह दिवस राहिला की मग ते कालवणात मसाला असा थोडासा चिमूटभर जास्त टाकला ना आपल्या नेहमीच्या कालवणापासून की ते कालवण अगदी चरचरीत होतं.
चांगलं. मग काय बाबा, बराबर आहे.
होय मात्र आहे. एकट्याला तुम्हाला करमत नसेल एवढं घरी.
नाही करमत, काय करायचं मग? रोजच्या दिवसाचं आपण आऊ कवा तरी असल्या वेगळं आलं, पण रोजच आपण हाऊ ना, मग त्याच्यामुळं येतंय का माणूस रोजच्या रोज?
इकडं होय, पण यायचं तुम्ही मग काय करायचं?
हा. येत.
मस्त बाकी जेवायचं आपण.
हा व यायचं उलट संग मग माणसाचं एकामेका संग जेवलं ना मात्र आहे की दोन घास जास्त खात माणूस, बोलता बोलता खाल्याला बी कळत नाही.
नाही.
आणि एकट्याने म्हणलं की ते माणसाला जेवण बी जात नाही.
नाही.
banai आता काय चाललंय रात्रीचं?
आता वय आता झाले जेवण खावणं आणि माझं काम चाललंय कोंबडी वाचवायचं.
हा
म्हातारायने मगाशी मी तिकडून गोळी घेऊन आले तेव्हा अंडी घेऊन आल्या आणि मग ते दोन चार दिवस आधी मी सांगितलं होतं की म्हातारा अंडे कोंबड्यांचे धरून ठेवा कोंबडी बसवायला, कोंबडी कुटकुट करते.
माझं हे घरटं बनवलं का खाली
हा आता ही आपली अंडी करचुंडातली, हे म्हातारायचं करचुंडी हे काय
भवानी? मात्र सारवलेलं आहे ना.
हा लेंडीचं असन कवाचं जुनं. मग मगाशी सकाळी सांगून ठेवलं होतं की अंडी मला इथं आणून द्या तुम्ही, मला काय गडबडीने येताय नाही यायचं आणायला. त्यांनी मी तिकून यायच्या आधीच तिकून निघल्या होत्या घेऊन.
लय वर्षाचं असेल का?
लेंडीचं असं लेंडीचं असं कोंबडी आता दोन तीन दिवस झालं कुटकुट करते.
हा
आपल्या बसल्या जागेवर असल्या बा बसावल्या चांगल्या मग पिलं निघत्यात व्यवस्थित. आणि वाटत तिथं तरी बसावल्या कोकणात दोन बसावल्या होत्या, डोक्या वागावल्या तिथं पिलं. मात्राची दहा येतं ना आता आपले किती आहेत काय झालं मोजलीच नाही. आपली दोन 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 चार,
घरट्यासारखं आकुर आहे का रे banai?
मग काय आहे ना पाच सहा
हा
सात आठ, आपली बी तेवढीच आहे तर वाटतं.
हं?
नऊ दहा. आता उद्या एक घालणार आहे परत अंडी. एकवीस तरी पाहिजे, नाही तर एकोणीस तरी पाहिजे.
आता किती ती?
आता ईद झाली मग अजून एक वाढाव टाकणार आहे, नाही तर एखादं कमी तरी पाहिजे, पण उद्या भेटन म्हणून मग वाढाव एक टाकायचं.
होय.
उद्या जर भेटायचे नसतं ना तर मग ह्यातलं एक कमी केलं असतं.
कोंबड्या कशा काय बसवायच्या, त्यांना त्यांचं नियोजन कसं करायचं, संगोपन कसं करायचं ते म्हणजे महिलांनाच जास्त माहिती आहे.
मग आता ती लागतंय तर आपण पाहतोय म्हणल्यावर एका अंडा बघा गिवळीचं घातलंय कोंबडी.
हा कुठं आहे?
ते माणसाला खरं बी वाटत नाही कोंबडीचं आहे का कायचं आहे, पण कोंबडीनेच घातलेलं आहे.
हा भवानी तलंग असेल.
नाही मोठ्याच घातलंय, मात्र्याच्या डाळी घातलं होतं. मात्र्या मला म्हणल्या बानू ह्या अंड्यात तळून कोणीतरी खा.
<laughs> नाही बाकी आहे.
बुरगांच्या अंड्यावान्या.
हम्म.
अव सकाळी होल्याची अंडी होती, होल्याचं घरट होतं त्या काट्याचं ते काय म्हणायचं पांढरफुळी का काय म्हणायचं त्याला, पांढरफुळी.
हा पांढर पांढरपाळी.
हा पांढरफुळी अशा शेळ्या वालकमत होत्या आणि मी गेली वाकवायला ते.
त्याला ते जोंधळ्यासारखे असं ते फळं लागतात बारीक बारीक.
हा तेच. आणि मग वाकवाय गेली तर त्याच्यातनं व्हाला पळाला आणि बघितलं तर त्याच्यात अंडी होती त्याची. या वांडली या वांडलीच अशी अंडी होती. आणि मग त्या शेळ्या उलट्या मी लांब आणल्या, म्हणलं त्याला डाका लागला तर पडे बिडून खाली वरनं ते घरट असं नुसतं वरची वरच गा असं त्याच्यात गवताचं बनवलं होतं रानात.
आणि
म्हणजे बरीच कशाची पण घरटी त्याच्यात कोटी, त्यात अंडी
कोटी त्याशी अं, दोन चिमणीची अंडी आणि गवतात एकदम भारी असं घरटं बनवलेलं दगडाच्या ज्या म्हणजे ज्या सुगरणी असतात अं, नाही का चिमण्या त्या का- नाही ना त्या झाडावर का कोटी करतात.
दगड कडणी त्याच बनवतात. हा येऊ का असं या म्हणलं या म्हणलं खडं घेत्यात आणि असं कडणी गोल ते मांडत्यात आणि मग गवताचं घरटं करत्यात. काय काय वर झाडावते टोचीने इनून करत्यात आणि मग ते असं वर जा वर जायचं आणि वरनं परत खाली त्या गारठ्यात यायचं, मग असं खाली त्याला कॉट करायचं.
ते सुगर सुगरण करते ती. त्यांची आता सगळी तयारीच आहे.
हाय ना ते काय तिथं मी बी बघितले त्या दिवशी चांगली घरटी बनवल्या ते सहा सात घरटी होती तिथं. आणि ह्या अंडा ठेवते आणि कोंबडी मांडते याच्यात. कोंबडी काय आता ठेवली
अरे बाबा,
<laughs> चाव नको बाया, तुला बाळा होते बघ आता किती पण. आता या अशी रात्रभर मांडणार. आज मांडली की ते आपल्या मनाने चारा पाणी खायच्या टायमाला चारा पाणी खाणार, मनाने डाली त्या ह्याच्यावर जाऊन बसणार. आता धरून आजच्याच दिवस तिला ठेवायचे.
त्यात आता सगळ्या लेकरांची आई होणार ना.
हा वीस एकवीस लेकरं होते ना त्यांची आई होणार ती.
<laughs> हा.
आता मात्र खाली घालते. घे बाया मायंदा बी तुला बी. अशी मांडली की टेन्शनच नाही तिचं आता, टेन्शनच नाही.
हं.
हो का एक बसावली पहिली आहे, पंधरा दिवस झालं. तेव्हा का तिकडे चावाई बसली तुला वडा गेलं तर टचकून. पंधरा दिवस झाले त्यामुळं आता आठ तू चौथी हे काय आठच दिवस राहिले तिचं आता.
निज आहे ना.
हा चावती बाई, चावली कचकून.